नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejshree Pradhan हिला ओळखले जाते. काही दिवसांपूर्वी तेजश्री हिने स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली. या अगोदर तेजश्रीचा एक सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता, तो म्हणजे तदैव लग्नम. तेजश्रीचं लग्न 2014मध्ये एक सुप्रसिद्ध अभिनेता शशांक केतकर सोबत झालं होतं. काही कारणांमुळे त्यांचं एक वर्षातच ते दोघे वेगळे झाले. Tejshree Pradhan हिचं लग्न 2014मध्ये सुप्रसिद्ध अभिनेता शशांक केतकर सोबत झालं होतं. काही कारणांमुळे ते एका वर्षातच वेगळे झाले. त्यांचा घटस्फोट झाला. तेजश्री आता 36 वर्षांची आहे. तिला दुसरं लग्न करायचं आहे. तिला कसा मुलगा हवा आहे याचंच तेजश्रीने एका मुलाखतीत म्हटलंय. तेजश्री म्हणाली, मला दुसरं लग्न करायचंय. आपण जसजसे मोठे होत जातो तसतशा आपल्या अपेक्षा कमी होत जातात. त्यात आता माझ्या अपेक्षा कमी झाल्या आहे. तिला मुलाखतीत विचारण्यात आलं की तुझ्या पसंतीचा मुलगा कसा असावा असं तिला विचारण्यात आलं. त्यावर ती म्हणाली की जसं पेन्सिलला शार्प केल्यानंतर ती टोकदार होते, नंतर हळूहळू ती वापरल्यानंतर बोथट होत जाते. मला वाटतं आपल्या अपेक्षांच्या बाबतीतसुद्धा तसंच आहे. पंचविशीत असताना आपल्याला बऱ्याचशा अपेक्षा असतात. असाच मुलगा हवा, तसाच मुलगा हवा, अमुकच हवा, तमुकच हवा. पण आयुष्य जसं जसं पुढं जातं आपल्याला एक खरा माणूस हवा असतो, जो आपल्याशी खरा वागेल, जो आपली शेवटपर्यंत साथ देणारा असावा. बाकी सब हो जाएगा. त्यावर तेजश्री म्हणाली, मराठी मुलगा असेल तर चालेलच, पण तसं काही नाही. प्रेमाची कुठलीही परिभाषा असू शकते, असं तेजश्री मुलाखतीमध्ये म्हणाली. एकंदरीतच तेजश्रीला आता दुसरं लग्न करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला Tejshree Pradhan आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.